नमस्कार. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हसून व खिळून जनमनीत सुखी जीव, जन लोकाला लोकाला काही वठाव, जन लोकाला लोकाला काही वठाव, जनमनीत सुखी जीव, अंतरीव दुःख बहु, जन लोखाली लोखाली काय वठाव, जन लोखाला लोखाला काय वठाव. हसून व खिळून जनमनीत सुखायची, देह जळती जळती लाखावयची, देह जळती जळती लाखागयची. हसून ग अग हास हास गोरे, असो कोण्या प्रकाराच, पाणी जातया जातया व्रतावराच, पाणी जातया जातया व्रतावराच, हसू कोण्या प्रकाराच, आई बापाच वनाव भरल्याव सभामधी, पाणी जातया जातया व्रतावराच, पाणी जातया जातया व्रतावराच.
दुसरा. काय करू देवा माझ्या हसत्या मुखायला, ब्रह्म पडतो पडतो लोकावयेला, ब्रह्म पडतो पडतो लोकावयेला. माझ्या हसत्या मुखायला द्रवयतव बाई उभी, ब्रह्म पडतो पडतो लोकावयेला, ब्रह्म पडतो पडतो लोकावयेला. आव आईच्या पोटी येऊन दूध पेले मी वाघणीच, झाड मोठन मोठन आगवणीच, झाड मोठन मोठन आगवणीच, दूध पेले वाघणीच, अन तू खाली बघ पाप्या, झाड मोठन मोठन आगवणीच, झाड मोठन मोठन आगवणीच. तू माझा बाई गोर नको करू येड्या बापा, नाही लागा बी लागा बी चावधका, नाही लागा बी लागा बी चावधका. अन तो येड्या बापा आणि कोऱ्या कागदला, नाही लागा बी लागा बी चावधका, नाही लागा बी लागा बी चावधका. अन तो माझा बाई गोर नको करू येडे आई, नाही लागा बी लागा बी वशाई, नाही लागा बी लागा बी वशाई. नको करू माझे आई.
आणि कोऱ्या कागदला नाही लागावी लागावी जीवशाई, नाही लागावी लागावी जीवशाई. धन्यवाद.